आपल्या महाराष्ट्राची नव्हे तर संपूर्ण भारताची अस्मिता असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोसळणं याच्यासारखी दुर्दैवी घटना कुठलीच नाही. ज्या नेत्याच्या चमकोगिरीसाठी एवढा प्रचंड प्रमाणात खर्च करून राजकोट येथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता, परंतु एक वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच आज हा पुतळा कोसळला आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण राज्यासाठी ही अत्यंत दुर्दैवी आणि खेदजनक शर्मेची बाब आहे. माझी प्रमुख आमची प्रमुख मागणी अशी आहे की या जिल्ह्या या पुतळ्याचं बांधकाम ज्यांनी केलं होतं आणि घाईघाईत ज्यांनी हा पुतळा बसवून शासनाचे करोडो रुपये वाया घालवले, एवढंच नव्हे तर ज्या शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखा किल्ला पाण्यात उभा करून एवढी वर्ष त्याला काही झालं नाही, त्याच शिवाजी महाराजांचा पुतळा आज कोसळणं ही या शासनाचं अपयश आहे आणि घाईघाईत ज्यांनी हे काम केलेलं होतं त्या सर्वांचं अपयश आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की यातल्या दोषींवर कारवाई करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.